फ्लाय 91 या विमान कंपनीच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या सोलापूर गोवा विमानसेवेला केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि पालकमंत्री गोरे यांच्या उपस्थितीमध्ये प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात बोलताना जयकुमार गोरे आणि मुरलीधर मोहोळ यांच्यात शाब्दिक युद्ध रंगलं. गोरे यांनी आपल्या भाषणात सोलापूर मुंबई विमानसेवेबाबत गॅरंटी देण्याचा आग्रह धरलाय. सोलापूर गोवा विमानसेवेवर आम्ही समाधानी नाही. सोलापूरमधून मुंबई आणि पुण्यासाठी विमानसेवा सुरू झाली पाहिजे. सोलापूरहून मुंबईला विमानसेवा कधी सुरू होणार याची गॅरंटी देऊनच मुरली यांना तुम्ही इथून जायचं आहे, असा दमच पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आपल्या भाषणामधून केंद्रीय मंत्र्यांना भरलाय. आम्हाला केवळ मुंबईलाच नाही तर तिरुपतीलाही जायचं आहे, त्यामुळे ही विमानसेवा आता सोलापूर जिल्ह्याला मिळणार आहे. आपण कधीतरी गुलमर्गाला जात होतो, आता ते आपल्याकडे येतील. सोलापूरकरांच्या मनात जे आहे ते सांगूनच आपण इथून जावं अशी माझी आपल्याला विनंती आहे, अशी मागणीही पालकमंत्री गोरे यांनी पुन्हा केली. पालकमंत्र्यांच्या आग्रहानंतर केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी मुंबई सोलापूर विमानसेवेची घोषणाच करून टाकली. ते म्हणाले, ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये मुंबई सोलापूर विमानसेवा सुरू होईल. त्यामुळे पालकमंत्री जयकुमार गोरे हे आता मला जाण्यासाठी परवानगी देतील. पण सोलापूरच्या विमानसेवेसाठी पालकमंत्री गोरे आणि सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, देवेंद्र कोटे तसेच लोकसभेच्या सभागृहात भेटल्यानंतर प्रणिती शिंदे याही विमानसेवेसाठी पाठपुरावा करायच्या. सर्वच नेते हे सोलापूरकरांना दिलेला शब्द पाळण्यासाठी प्रयत्न करत होते. ते स्वप्न आज पूर्ण झालं असून सोलापूर विमानसेवेनं आता देशाशी जोडलं गेलंय. आर्थिकदृष्ट्या परवडत नसल्यानं सोलापूर ते मुंबई विमानसेवेसाठी एकही कंपनी पुढे येत नव्हती. पण मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी राज्य सरकारने VGF देण्याचं कबूल केलं आहे. त्यामुळे आज आपली सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होणार आहे. सोलापूर मुंबई विमानसेवेची सर्व तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाली, त्यामुळे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होईल असा विश्वास मोहोळ यांनी सोलापूरकरांना दिला आहे.
मुख्यमंत्री यांचे विशेष आभार मानले पाहिजेत की सोलापूर ते मुंबई ही विमानसेवा सुरू करण्यासाठी राज्याच्या माध्यमातून VGF देण्यात आलं. कारण शेवटी कुठलीही विमानसेवा सुरू करायची तर ती टिकवायची असेल तर ती शेवटी फायनान्शियली वायबल झाली पाहिजे, कमर्शियली वायबल झाली पाहिजे आणि ती सोलापूर मुंबई होत नव्हती. पण म्हणून राज्य सरकारने याच्यात पुढाकार घेतला. देवेंद्रजींनी VGF देण्याचं तात्काळ मान्य केलं आणि ती सुद्धा सेवा 2 महिन्याच्या आतमध्ये सुरू होईल.